मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी नवं व्यासपीठ उभं राहिलेलं आहे. सॅपिओ अनालिटिक्स आणि DRPPL यांच्या वतीनं धारावीतील तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये अनेक तरुण तरुणींना कामाची संधी उपलब्ध होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण पाहूयात.
dharavi रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टतर्फे आज धारावीमध्ये dharavi जॉब फेअर म्हणजेच रोजगार मेळावा सुरू करण्यात आला आहे. जे धारावीतले तरुण तरुणी आहेत, केवळ धारावीतलेच नाही तर धारावीच्या बाहेरचे जे तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा हा मेळावा आहे. जवळपास 4000हून अधिक अर्ज इथे सकाळपासूनच भरण्यात आलेले आहेत आणि 30हून अधिक कंपन्या इथे सहभागी झालेल्या आहेत, ज्या तरुणां आणि तरुणींना रोजगार देण्यासाठी तत्पर आहेत आणि त्यांना संधी देण्यासाठी ते उत्सुक आहेत. सकाळपासूनच इथे तरुण आणि तरुणींनी गर्दी केलेली आहे, कारण का सध्या राज्यात जर आपण पाहिलं तर मग बेरोजगारीचं प्रमाण देखील वाढलं आहे. मात्र या प्रमाणावर आळा घालण्यासाठी हा रोजगार मेळावा इथे घेण्यात आला आहे आणि आज सकाळी 9:30 वाजल्यापासून हा मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. तेच जर आपण पाहिलं तर मग संध्याकाळपर्यंत हा मेळावा सुरू राहणार आहे. वय जर आपण पाहिलं तर मग 18 वर्षपासून जे इथे अर्ज आलेले आहेत ते 45 वयोगटातील लोकांपर्यंत इथे संधी त्यांना दिली जाणार आहे रोजगारीची. आणि केवळ धारावीतलेच नाही तर धारावीच्या पलीकडचे, त्याच्या व्यतिरिक्त जे नागरिक आहेत dharavi बाहेरील, त्यांना देखील इथे रोजगार मिळण्याची हमी आणि शाश्वती देण्यात आली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि अजून जास्त तरुण तरुणी इथे येऊन ज्यांना अजूनही नोकऱ्या नाही आहेत त्यांना इथे उत्तम नोकऱ्या मिळण्याची संधी स्वतःहून dharavi रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी याचा लाभ निश्चित घ्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.